नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळी परशुराम घाटच्या इथे सनसेट पॉईंट बघायला गेलो होतो. तुम्ही याचा पहिला व्हिडिओ बघितला असेल तर त्याचा हा दुसरा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पहा. असं आम्ही एंटर केल्यानंतर वरती थोडंसं जायला असं आहे आणि तिथे बेंचेससुद्धा बसायला आहे.
सनसेट पॉइंटला आलो. एकदम चांगलं दिसतंय इथे.
आणि तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे. तुम्ही सुद्धा इथे या बघायला. तिथे एक अतिथीला अशी छोटीशी कैरी मिळाली. सनसेट व्हायला आला होता म्हणून आम्ही इथे पटापट फोटो काढून घेतले.
व्हिडिओ काढते. <laughs> व्हिडिओ रे. आम्ही सनसेट पॉइंटला आलो आहोत. इथं आम्ही थोडा फोटोज काढू आणि नाहीतर
आणि आता खाऊ थोडंसं
बाय. काढलं मी, काढलं तिथे येऊन. तुमच्या काढते ती आहे व्हिडिओ मध्ये. मस्त आहे ह्याच्यात.
टाइम लॅप्स लावतो.
ताई सोबत आले, व्हिडिओ करते.
फोटो वगैरे सर्व काढून झाल्यानंतर आम्ही तिथे बेंचवर बसलो आणि सुंदर असं सनसेट पाहत बसलो. पूजाने असा मागे कॅमेरा सेट केला होता आणि पुढचा सनसेट कॅप्चर केला आहे, तर ते तुम्ही पहा.
चला, सनसेट झालेला आहे, आता आम्ही खायला जातोय, भूक लागली आहे. ते पूजा, बाय बाय.
कलरफुल मध्ये.
अंधार पडायला आला होता मग आणि तिथेच बाजूला एक रेस्टॉरंट होतं आणि खूप सारे स्नॅक्स होते. मग आम्ही तिथे खायला गेलो.
अजून काय घ्यायचं आपलं? ठीक आहे, चालेल. खाली बघ. चीअर्स.
सारखं बटाटा टाकतो, आलू. थोडं सुंदर वाटतंय ना.
नंतर आम्ही चिपळूण मार्केटमध्ये गेलो. तिथे हार घेतले, बुके घेतला आणि एक साडी घेतली. ते कशासाठी घेतले ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. नंतर आम्ही घरी गेलो.
आता आम्ही इकडे फुल घेतोय, हार घेतोय देवासाठी आणि आता बघतोय, गिफ्ट बघतोय.
तुझी देवाला
साईडला.
मस्त ना ते असं हे लावतात.
ते हेअरस्टाईल करायला ना ते लावतात.
किती आले?
मी रवा केक खायचं मन केलंय.
आदल्या दिवशी वुमेन्स डे होता म्हणून राणीने रवा केक घेतला.
खायला आलो आम्ही आता जरा रवा केक खातो. पोचले आता आमच्या घरी.
अशी आम्ही सोसायटीमध्ये एंट्री केली चिपळूणच्या.
घरच्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये
आम्हाला घाई झालेली घरी जायला, कारण न्यूझीलंड आणि इंडियाची फायनल मॅच होती.
चालू आहे. मला खूपच आवडली साडी, खूपच सुंदर.
अशी साडी आहे आणि
वाव, कलर ॲक्च्युली रॉयल आहे ना, पर्पल
खूप सुंदर असं पदर आहे, खूप सुंदर.
पदर आहे. मस्तच वाटेल ही साडी एकदम, हो ना कलरवर. ताईसाठी गिफ्ट
सगळ्यांना ही साडी खूप आवडली आहे आणि मी ताईसाठी, आमच्या पिंकी ताईसाठी साडी घेतली आहे. Yes, office gift, new office gift.
मस्त आहे. धक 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 धक. रन नाही काढला, काढला का रन? मॅच बघण्यात बिझी आहोत आम्ही सगळे. इंडिया जिंकू दे बस. माझी ताई पण आहे आमच्यासोबत मॅच बघायला. Excitement excitement on another level.
27 झाले त्यांच्या, अजून पाहिजे
Run 25 ball त्या दिवशी सारखं झालं.
अरे यार, सेम झालंय. अरे शिट.
24 4 नाही गेला, आला ना. दोन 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 खेळतायत.
दोन दोन घ्या, दोन दोन एका तरी चालेल. दोन दोन घ्या, आउट होऊ नका. दोन दोन घ्या, दोन दोन एक एक घेतलं तरी होतंय. एक एक काढा, घाई करू नका.
आताच नाही, आधीच रन होता. दोन दोन खेळतायत ना मग.
नको ना वाटेल. काढलं ना एक सिक्स तरी.
नाही काढलं, तो धावत होता पण नाही.
7 रन मारा.
तिकडे लवकर जेवायचं सवय ना, तिकडे लवकर जेवायचं सवय ना.
अगं ते गेली आहे ना मॅच बघायला, तर त्यांचं ते बॉल आणा, ते घ्या थोडं.
अरे केवढी
अरे कॅच
हळूहळू.
आधीच आहे.
नाही नाही, आधीच नाही, आता गेली.
बोली मी घाई करते.
जोरात मारायला गेला.
हे
होऊ दे यार. हो.
जिंकलो.
हो, बरोबर आहे, गेला त्यानेच हे केलं दोघांनी.
आज फटाके वाजवणार सगळ्यांनी घेतले.
हा, मुंबईला तर वाजवच फटाके. आजची मॅच गावी, आज फायनल मॅच आम्ही गावी बघितली.
अशा तऱ्हेने आपण फायनल मॅच जिंकलो आणि वुमेन्स डेचा आम्हाला राणीने केक खायला दिला.
मम्मी घे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चिपळूणचे पुढचे व्हिडिओ येतील ते बघा. धन्यवाद.